गणरायाचा थाटामाटातला आगमन सोहळा आपण पाहत होतो. हा कुठलाही सार्वजनिक सोहळा नव्हता, तर घरगुती गणरायाचं आगमन केलं जात होतं. मुंबईच्या पोलिसांचा जो राजा आहे त्याचं देखील थाटामाटात आज आगमन झालेलं आहे. तर तिकडे पुण्यातल्या दगडूशेठ मंदिर परिसरात देखील मध्ये देखील अशीच काहीशी लगबग सध्या पाहायला मिळते. अवघ्या दोन दिवसावर या गणरायाचा जो आगमन सोहळा आहे, गणरायाची जी प्रतिष्ठापना आहे ती केली जाणार आहे. आपण पुन्हा एकदा मिकीकडे जाऊयात. मिकी, सध्या तू कुठे आहेस आणि पुण्यातलं सध्या चित्र काय पाहायला मिळते गणेशोत्सवाचं?
अ, अगदी जर आपण पुण्यात बघितलं तर सार्वजनिक मंडळांमध्ये सगळ्याचं आकर्षण केंद्र असतं ते म्हणजे श्रीमंत Dagdusheth Halwai गणपती बाप्पांचं मंदिर. त्याच मी मंडळात आहे आणि इथं जर आपण बघितलं तर यंदाच्या वर्षी केरळमधील विष्णूंचं जे पद्मनाभ मंदिर आहे त्याची हुबहू प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. जवळपास एकशे अकरा फूट उंच असं हे मंदिर आहे आणि हेच बघण्यासाठी लोक गर्दी करत असतात. लाखोच्या संख्येने पुण्यात भाविक दर्शनासाठी येत असतात. आणि यंदाच्या वर्षी अर्थात जर आपण बघितलं तर राज्य उत्सवाचा दर्जा देखील गणपती बाप्पांच्या या उत्सवाला मिळालेला आहे आणि त्यानिमित्ताने एक वेगळाच उत्साह संपूर्ण पुण्यातील सार्वजनिक मंडळांमध्ये पाहायला मिळतोय. या मंडळाचे अध्यक्ष आणि स्थानिक आमदार आपण जर बघितलं तर रासनेजी आपल्या सोबत आहेत. सर, वेगळा उत्साह आहे, काय खास आहे यंदाच्या या देखाव्याचं?
आता गेले पाच महिने या वर्षी सालाबादप्रमाणे सत्तावीस ऑगस्टला बाप्पाचं आगमन होत आहे. बाप्पाच्या आगमनाच्या वेळेस या ठिकाणी श्रीमंत Dagdusheth Halwai गणपती ट्रस्टच्या माध्यमातून दरवर्षी वेगळ्या पद्धतीची मंदिरं महालांची निर्मिती आपण करत असतो. यावर्षी एकशे अकरा फूट उंच, नव्वद बाय एकशे वीस फूट लांब आणि रुंद असा पद्मनाभ मंदिराचा अतिशय सुंदर असा देखावाची प्रतिकृती या ठिकाणी आपण साकारलेली आहे. या मंदिराच्या निर्मितीकरता पाच महिने तीनशे कर्मचारी miracle इव्हेंटच्या Vinayak Raskarांच्या नेतृत्वाखाली काम करत होते. आज हा सगळा मंडप या ठिकाणी त-, जवळजवळ पूर्णत्वाला आलेला आहे. सत्तावीस ऑगस्टला बाप्पाचं आगमन या ठिकाणी होईल. त्याची सकाळी दहा वाजता प्राणप्रतिष्ठा होईल, त्यानंतर संध्याकाळी विद्युत रोषणाईचं उद्घाटन होईल आणि दहा दिवस.
तेव्हा नक्कीच पुण्यातील दगडूशेठ मंदिरामध्ये आलेला विष्णूंचा पद्मनाभ मंदिराचा देखावा आपल्याला पाहायला मिळणार आहे. ते अवघ्या दोन दिवसांवर आलेल्या गणेशोत्सवामध्ये मुंबईत आज सार्वजनिक गणपती मंडळांच्या बाप्पाचं आगमन होताना पाहायला मिळालं. लोअर परळ परिसरातील कारखान्यातून बाप्पाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ढोलताशांच्या गजरात वाजत गाजत बाप्पाची मिरवणूक निघाली. मुंबई पोलिसांच्या राजाची ही मिरवणूक पाहायला मिळाली.